तुझी काय चूक आहे माहितीये? तू स्वतःपेक्षा या समाजाला अवास्तव महत्व देतोस आणि कोणतेही पाऊल उचलताना चार लोक काय म्हणतील याचा निरर्थक विचार करतोस ना? मग आता नेमकं काय करायचं हे शांतपणे समजून घे. सगळ्यात आधी ह्या लोकांचा विचार मनातून पूर्णपणे काढून टाकायचा, कारण ही लोक, हा समाज हे तुझ्या ताटात भाकरी वाढायला येत नाहीत, ती तुलाच कमवावी लागते. म्हणून कोणतेही काम करताना ते जर तुला पटत असेल, त्यातून जर तुला निरंतर आनंद मिळणार असेल तर खुशाल ते स्वीकार. ते काम करून त्यातून तुला किती धनप्राप्ती होणार आहे हा विचार करत बसू नकोस. जर तुझं मन त्या कामात रमेल तर लक्ष्मी आपोआपच तुझ्या पदरात पडेल. पण काम करताना ते मात्र प्रामाणिकपणे कर. तुझ्या अंतरात्म्याचा आवाज कधीही लोप पावू देऊ नकोस आणि मग बघ तू.